नांदेड येथील श्री शिवाजी प्राथमिक माध्यमिक विद्यालय माणिकनगर नांदेडच्या वतीने मातोश्री स्वर्गीय सौ सुलोचनाताई गुरुनाथराव कुरुडे यांच्या बावीसव्या स्मृती प्रित्यर्थ जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस वीस. नमस्कार, Samata Marathi network मध्ये आपलं स्वागत आहे. गेले चार वर्षापासून मातोश्री स्वर्गीय सौ सुलोचनाताई गुरुनाथरावजी कुरुडे जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा ठेवण्यात येते. दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या वक्तृत्व स्पर्धेच्या बक्षीस वितरणाचा सोहळा दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी सौभद्र मंगल कार्यालय या ठिकाणी संपन्न झाला. या समारंभाचे अध्यक्ष म्हणून संस्था सदस्य प्राध्यापक वैजनाथराव कुरुडे, प्रमुख पाहुणे संस्था सचिव माजी आमदार भाई गुरुनाथरावजी कुरुडे, प्रमुख पाहुण्या म्हणून ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर वृषाली kinalakar. सदर कार्यक्रमामध्ये शालेय समिती सदस्य श्री दत्तात्रय कुरुडे, संयोजन समितीचे सदस्य सूर्यकांत कावळे, सौ विजयाताई कुरुडे, प्राध्यापक जांभूरकर सर, श्री गोधणे सर, उपप्राचार्य डॉक्टर मधुकर शिंदे, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक पंढरीनाथराव काळे सर, आर सी गायकवाड व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या स्पर्धेसाठी जवळपास एकशे तीस विद्यार्थी सहभाग नोंदवला होता. सदरील कार्यक्रमाचे प्रस्ताविक उप मुख्याध्यापक सदानंद नळगे यांनी केले, तर सूत्रसंचालन संग्राम कौंसले सर, आभार श्रीमती अपर्णा लाडेकर यांनी मानले. चला तर आपण सविस्तर पाहूया.
एखादी संस्था जेव्हा नावारूपाला येते त्याच्या पाठीमागे अनेक अदृश्य हात असतात. दृश्य जी माणसं असतात, ज्यांनी काम केलेलं असतं ते समाजासमोर येतं, परंतु अनेक अदृश्य हातांची भूमिका बऱ्याच वेळेस कोणाला माहीत नसते. ह्या निमित्ताने सुलोचना ताईंनी जे औदार्य दाखवलं, जी समयसूचकता दाखवली, त्यामुळे ही संस्था आज वटवृक्षामध्ये रूपांतर करू शकली आहे. त्यामुळे सुलोचना ताईंच्या औदार्याला, त्यांच्या मनाच्या मोठेपणाला ह्या वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्ताने एक स्थान मिळालं आहे आणि त्यांचं नाव सगळ्यांना ठाऊक झालं आहे. ही फार महत्वाची गोष्ट आहे. या निमित्ताने मुलांना थोडंसं मोबाईल पासून दूर ठेवता येईल आणि मुलांना वाचनाकडे वळवता येईल, मुलांचं वक्तृत्व सुधारता येईल. या सगळ्याच गोष्टी ह्या स्पर्धेमुळे उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे या स्पर्धेचं आयोजन करणारे, त्याच्या पाठीमागे असणारे सर्व लोक, दृश्य अदृश्य हात, सर्वांचं मी अभिनंदन करते आणि अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम त्यांनी सादर केला. मलाही इथे येऊन आनंद झाला, ते समाधान मी व्यक्त करते.
आज बावीसाव्या स्मृती दिनानिमित्त सुलोचनाताई यांच्या निमित्ताने सुरू केलेल्या वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी संयोजन समितीचा अध्यक्ष या नात्यानं प्रथम या निवड झालेल्या उमेदवारांचं स्वागत करतो, त्यांना सहकार्य करणाऱ्या शिक्षकांचं अभिनंदन करतो आणि या शाळेच्या सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचंही मी अभिनंदन करतो. उद्देश हा एकच की या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलण्याची सवय व्हावी, स्पर्धेची सवय व्हावी, भाषणाची आवड लोकांमध्ये निर्माण व्हावी. कारण मोबाईल संस्कृतीमुळं काही वाचन करावं अशी अपेक्षा आता कोणाची राहिलेली नाही आणि त्यामुळं मुलांनाही भाषण करता यावं, त्यांना तयार करण्यासाठी शिक्षकही या ठिकाणी तयार होतात. या निमित्तानं एकशे तीस विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झाले होते. अनेक जिल्ह्यामधले, या जिल्ह्यामधले अनेक शाळांचे विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी आल्या, त्यांनी सहभाग घेतला आणि आपलं वक्तृत्व या ठिकाणी सिद्ध केलं. या आणि आम्हाला असं वाटलं की ह्या सुलोचनाताईच्या नावाने सुरू केलेली ही स्पर्धा खऱ्या अर्थानं यशस्वी झाली असं मला वाटेल. एका शिक्षित स्त्री असून सुद्धा शिक्षणासाठी आपलं दागिन्याचं योगदान देते, हे आजच्या काळामध्ये लोकांना नवल वाटणारी गोष्ट आहे. आज संस्था चालक पैसे घेणारे निघत आपल्याला दिसतात, शिक्षण सम्राट दिसतात, पण शिक्षण त्या काळामध्ये शिक्षणासाठी एक स्त्री आपल्या अंगाचे दागिने स्त्रीधन देऊन टाकते आपल्या पतीसाठी, हे अत्यंत महत्वाचं आहे आणि हे कोणालाही न पटणारी गोष्ट आहे. पण प्रत्यक्षात मी तो अनुभव घेतलेला आहे. मी लहान असतापासून या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत आणि म्हणून संस्थेच्या योगदानामध्ये, मदतीमध्ये या माऊलीचा, सुलोचनाताईचा हात खूप मोठा आहे. म्हणूनच हे आयोजनाचं निमित्त आहे. धन्यवाद.
आज बावीसव्या पुण्य पुण्यस्मरणानिमित्त जे आज शिवाजी हायस्कूल नांदेड माणिकनगर येथे जे स्पर्धा ठेवून कार्यक्रम एवढा भव्य दिव्य प्रमाणात केला, त्याच्या त्याबद्दल मी मनस्वी आभार आणि धन्यवाद राहील. कारण माझी आई अडाणी जरी असली तरी आई दान देऊन संस्था वाढवण्याचं काम, पुण्याचं काम केलेलं आहे. अडाणी स्त्रीने सावित्रीबाई फुले सारखे एक मौल्यवान काम केले, त्यामुळं आज तिचे मौल्य मौल्य टिकवण्यासाठी संस्थेनं हे काम सुरुवात केली आणि अशीच परंपरा आम्ही असो नसो पुढे कायम ठेवावी हे एवढे मी अपेक्षा करतो.
सौ सुलोचनाताई गुरुनाथराव कुरुडे यांच्या वक्तृत्व स्पर्धानिमित्त वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. त्या स्पर्धेमध्ये काही विद्यार्थ्यांनी निवड झालेली आहे. त्या विद्यार्थ्याचा सत्कार समारंभ आज दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी वितरण करण्यात आले आहे.